नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शीतल खंदारे. तर माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सगळ्या मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे तुम्ही चोवीस दोन हजार चोवीसमध्ये स्वप्न पाहिले होते पूर्ण झाले नसतील तर दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या स्वप्नांना पूर्ण होण्यासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर ज्या मैत्रिणी चॅनलवर नवीन आहेत त्या मैत्रिणींना रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत मी ब्लाऊजची शिलाई किती घेते किंवा जसं ब्लाऊज असेल तसं शिलाई कशी डिसाईड करते. तर चला मग आपण व्हिडिओला चालू करूया. तर आपण काही ब्लाऊज घेतलेले आहेत, म्हणजेच मी वेगवेगळे शिवलेले ब्लाऊज घेतले आहेत, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरून शिलाई कशी काढायची ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगता येईल. ओके, तर हे पहा, मी अस्तरचे ब्लाऊज घेतलेले आहेत, म्हणजे सगळे वेगवेगळे आहेत. स्लीव्ज डिझाईन, वर्क, एम्ब्रॉयडरी म्हणजे रेडीमेड वर्क जे ब्लाऊजवर येतं साडीवर ते ब्लाऊज घेतलेलं आहे. आणखीन स्लीव्जला कटमध्ये डिझाईन आणि बॅक नेकला म्हणजे पाठीमागच्या गळ्याला लेसची डिझाईन आणि सिंपल गोल गळा किंवा पानगळा आणि त्याला डबल लेअरमध्ये लेस तो पण घेतलेला आहे. आणि हे पहा, त्याचमधून आहे वर्कमध्ये ब्लाऊज आहे आणि याला पुढच्या साईडला वन साईड गळासुद्धा आहे, हे पण मी घेतलेलं आहे. आणि हे पहा, आपल्याला रेडीमेड जी पायपिंगचा कपडा भेटतो, मी त्या कपड्याची पायपिंग लावून घेतलेली आहे या ब्लाऊजला, तो सुद्धा घेतलेला आहे. हाफ स्लीव्ज आणि डबल लेस लावलेला ब्लाऊज, त्याला मी मण्याचं पॅच बनवला आहे. तुम्ही रेडीमेड लावू शकता आणि त्याची जशी प्राइस आहे तशी घेऊ शकता. तर मी हे ब्लाऊज तुम्हाला आता दाखवले आहेत. मी त्याची शिलाई कशी डिसाईड करते तर ते आपल्याला स सांगणार आहे मी, आणि मी कशी शिलाई घेते ते एक सांगणार आहे. तर हे पहा, हे अस्तरचं ब्लाऊज नाही आहे, म्हणजे साधं ब्लाऊज आहे, फुल स्लीव्ज आहे साधं, विदाऊट अस्तर, म्हणजे जे विना अस्तरचं ब्लाऊज असतं ते आहे. तर मी ह्या ब्लाऊजला शिलाई किती, शंभर रुपये शिलाई घेते. आपल्या एरियानुसार असेल, जसं आपण आपला एरिया आहे, काही खेडेगावात सुद्धा कमी शिलाई असते आणि सिटी टाईप एरिया असेल तर चांगली शिलाई असते आणि शॉप असेल तर वेगळी गोष्ट आहे. म्हणजे शॉप असेल तुमचा, ज ज्या एरियात शॉप आहे तिथं कस्टमर कसे आहेत, एरिया कसा आहे, तर तशी शिलाई तुम्ही ठरवू शकता. म्हणजे तुमच्याकडे शिलाई आहे ती तुम्ही घेऊ शकता. तर आमच्या इकडे म्हणजे मी जे इथं राहते तिथे साध्या ब्लाऊजला मी शंभर रुपये शिलाई घेते. आधी एकशे ऐंशी सॉरी अगोदर ऐंशी रुपये घ्यायचे आणि आता मी शंभर रुपये शिलाई घेते, म्हणजे वीस रुपये शिलाई मी वाढवलेली आहे साध्या ब्लाऊजमध्ये. ओके, तर आता अस्तरचं ब्लाऊज, अस्तरचं ब्लाऊज जसं असेल म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजला एक फिक्स रेट असतो. ज्या ब्लाऊजला डिझाईन नसेल किंवा गळ्याला वगैरे लेस नसेल, एकदम प्लेन साधं ब्लाऊज असेल तर त्या ब्लाऊजला फिक्स शिलाई असते. माझी फिक्स शिलाई पहिली एकशे ऐंशी रुपये होती, मी आता दोनशे रुपये केलेली आहे. तुमच्या एरियानुसार जशी शिलाई असेल तसे तुम्ही ती शिलाई घेऊ शकता. तर हे पहा, हे अस्तरचं ब्लाऊज आहे, एकदम साधं सिंपल आहे, कटोरीचं ब्लाऊज आहे आणि याला गोल गळा केलेला आहे. जर ह्याला ही लेस नसेल तर मी ह्याला माझं अस्तर वापरलं तर दोनशे रुपये शिलाई घेते. जर कस्टमरने अस्तर आणून दिलं तर जे आपल्या अस्तरची प्राईस असेल तुमच्याकडे, म्हणजे एक मीटर लागलं तर त्या एक मीटरची प्राईस, ऐंशी सेंटीमीटर लागलं तर ऐंशी सेंटीमीटरची प्राईस दोनशे रुपये शिलाईमधून मी कमी करते आणि जी माझी शिलाई आहे ती मी घेते. आणि मी अस्तर लावलं तर दोनशे रुपये घेते. तुमच्या एरियात कशी शिलाई घेतात, किती घेतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ओके, आणि ह्याला आता लेस, आपण ह्याची लेस पकडू, याला लेस आहे तर मी लेस लावली, सिंगल लेस लावली तर जशी लेस असेल म्हणजे लेसची प्राईस असेल, एखादी फॅन्सी लेस असेल तर तुम्हाला माहीतच असेल मार्केटमध्ये कमी जास्त बॅकनेकला लावायच्यास कमीत कमी दोनशे रुपये मीटरपर्यंत लेस मिळते. शक्यतो तर इतकी महागाची लेस असेल तर मी कस्टमरला सांगते, कारण का म्हणजे त्यांची चॉईस आपली चॉईस मिळाली नाही किंवा त्यांची आवड जर आव आपली आवड त्यांना नाही आवडली तर प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे मी त्यांना सांगते तुम्हाला जी लेस आवडत आहे ती तुम्ही तुम्ही आणून द्या, मी लावून देते आणि मी लावायचे जे पैसे असतील ते घेते. आता बऱ्याच लेस कशा असतात, आपल्याला वन साईड लेस बसवून आपल्याला ती नंतर ह्या हाताने आपल्याला लेस लावावं लागते किंवा हाताने टाके मारून बसवावं लागते. जसा मग वेळ जातो, जसा टाईम लागतो, मी तशी त्याची शिलाई घेते, वेगवेगळी असू शकते. म्हणजे स्लीव्जला असेल, बॅक साईडला दोन्हीकडं पण जर हाताने श लेस टाके मारून जर लावायची म्हणलं तर मी प्राईस जशी असेल तशी घेते. आता ही पहा दहा पंधरा वीस रुपये मीटरपर्यंत मिळणारी लेस आहे, तर एक मीटर लागत नाही. सिंगल जर लेस लावली तर मी दहा रुपये घेते. हे पहा, सिंगल म्हणजेच फक्त गोलगळा टाकून जर एक पदरी लेस लावली तर मी दहा रुपये घेते, त्याला नट वगैरे नसतील तर. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे दहा रुपये घेते, माझा अस्तर आणि एक सिंगल लेस लावून दोनशे दहा रुपये. तर हे त्याच्यामध्येच आहे. ओके, हे पाईप हे पहा, हे का पायपिंगचा कपडा आहे, म्हणजे रे विकत्रीच्या पायपिंगला कपडा जो भेटतो मार्केटमध्ये त्या कपड्याची मी पायपिंग बनवली आहे. तर मी ह्याला सुद्धा दहा रुपये एक्स्ट्रा घेते आणि ह्याचे सुद्धा मी दोनशे दहा रुपये शिलाई घेते.
तर हे पहा. आणि आणखीन एक इम्पॉर्टंट म्हणजे prince cut, four tucks, katori blouse, two piece blouse जर वेगवेगळे ब्लाऊज असतील तर मार्केटमध्ये त्याची वेगवेगळी शिलाई घेतली जाते. तर मी तसं नाही करत आहे, कारण का मी बऱ्याच दिवस झालं म्हणजे सात सात वर्ष झालं मी एकाच एरियामध्ये राहते, तर मी स ह्याची वेगवेगळी शिलाई नाही घेते. तसं तर फार बरेच कस्टमर म्हणजे सगळेच जे कस्टमर आहेत, लेडीज आहेत, तर मी त्यांना सहा सात वर्षापासून ओळखते. तर तुम्ही शॉप असेल तर ब्लाऊजनुसार शिलाईसुद्धा घेऊ शकता. तर मी सगळ्यांची शिलाई एकच घेते, म्हणजे प्रिन्स कट असेल, कटोरी असेल तर, पण बाहेर शिलाई वेगळी आहे. जशी तुमच्या एरियामध्ये शिलाई आहे तशी तुम्ही शिलाई घेऊ शकता. आणि आणखीन तरी माझं घरातच शॉप आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे वेगवेगळी शिलाई नाही घेत ब्लाऊजवर. डिझाईन असेल तर डिझाईनची शिलाई घेते वेगवेगळी, जशी डिझाईन असेल तर तुम्ही तुमची शिलाई घेऊ शकता. तर हे पहा, मी ह्याला डबल लेस लावलेली आहे आणि पॅच लावलेला आहे. तर डबल लेस आणि पॅच, पॅच म्हणजे ह्या पॅच आहे याची पॅचची जशी प्राईज असेल दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तर त्या पॅचची प्राईज आणि म्हणजे लेस, तर आपण मी मगा सांगितलं तसं लेस सिंगल लावली तर दहा रुपये घेते. आता ही डबल लेस आहे आणि प्लस त्याला पॅच पण आहे. तर पॅच हा दहा रुपयाचा पॅच आहे आणि ही डबल लेस आहे. तर वीस रुपयाची लेस, दहा रुपयाचा पॅच आणि ब्लाऊजची शिलाई दोनशे रुपये. तर मी ह्या ब्लाऊजला दोनशे तीस रुपये शिलाई घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता पुढचं पाहिलं आपण तर हे पहा, ह्याला पण डबल लेस लावलेली आहे आणि प्लस त्याला नॉट लावलेले आहेत, म्हणजेच नाडी लटकन तुम्ही जे म्हणाल ते. आणि ह्याला मी मण्याचा पॅच बनवलेला आहे. तर मी ह्या मण्याच्या पॅचचे दहा रुपये आणि ही डबल लेस लावलेली आहे ते डबल लेसचे वीस रुपये, ही नाडीचे दहा रुपये, असे माझे जे माझं मटेरियल मी ब्लाऊजमध्ये टाकलेलं आहे त्याचे मी चाळीस रुपये घेणार आणि दोनशे रुपये ब्लाऊजची शिलाई, म्हणजेच मी ह्या ब्लाऊजची शिलाई दोनशे चाळीस रुपये घेणार आहे. हे पहा. तर पुढचं पाहायचं म्हटलं तर हे पहा, ह्याला मी बॅक साईडला इथे म्हणजे पूर्णच पॅचचे ब्लाऊज होतील म्हणून मी ह्याला पॅच नाही लावलेला. अगोदर व्हिडिओ बनवणार आहे, नंतर मी पॅच लावणार आहे. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही पॅच लावू शक लावू शकता. हे काटापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे, तर तुम्ही पाहू शकता.
मी ह्याला नॉट लावलेले आहेत माझ्याच, मी डबल लेस लावलेले आहे डबल फोल्डमध्ये आणि प्लस हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. जसं की मी सांगितलं ब्लाऊज कटोरी prince cut two piece असेल तर मी वेगवेगळी शिलाई नाही घेते. घरगुती शॉप आहे माझं, जर शॉप ओपन केलं तर मी जशी मार्केटमध्ये शिलाई असेल तशी घेणार. सध्या तरी एकच रेट घेते दोन्ही पण ब्लाऊजचा. ओके, तर आता ह्याला पहा तुम्ही स्लीव्जला डिझाईन आहे आणि स्लीव्जला डिझाईन असून प्लस मी मण्याचा पॅच बनवला आहे. त्याच्यात साईडनी स्लीव्जला म्हणजे डिझाईन आणखीन फॅन्सी वाटावी त्याच्यासाठी साईडनी मणी लावलेले आहेत. तर प्रत्येक ब्लाऊजला काही स्लीव्जला डिझाईन नसते. तर आता पाठीमागचं म्हणाल तर आपलं फिक्सच, मी जो पॅच लावील आपण वीस रुपयाचं पॅच पकडो आणि वीस लेसचे वीस आणि नाडीचे दहा रुपये, हे पन्नास रुपये झाले. शिलाई आपली फिक्स ब्लाऊजचे दोनशे रुपये, अडीचशे रुपये झाले. आणि जशी बाहीला डिझाईन असेल, खर्च असेल, मी ह्या डिझाईनचे पन्नास पन्नास रुपये घेते मी ह्याचे एक्स्ट्राचे. मार्केटमध्ये खूप जास्त शिलाई आहे. तर आपलं हे पूर्ण ब्लाऊजची शिलाई तीनशे रुपये होते. तर मी ह्या ब्लाऊजला तीनशे रुपये शिलाई घेते. तसं तर घरगुती ब्लाऊ घरगुती शॉप असेल, घरातून ब्लाऊज शिवत असलो तर जास्त शिलाई काही मिळत नाही. ज्या घरातून लेडीज शिवतात त्यांना नक्कीच माहीत असेल. तुमचा अनुभव पण शेअर करा मला. ओके, तर हे पहा आता हे पूर्ण रेडीमेड ब्लाऊज आहे, म्हणजे साडीवरचं सुद्धा नाही आहे आणि रेडीमेड म्हणजे शिवून आणलेला सुद्धा नाही आहे. जो आपल्याला मार्केटमध्ये मॅचिंग सेंटरमध्ये साडीवर मॅचिंग ब्लाऊज घेतो तो हा ब्लाऊज आहे. तर ह्याला पूर्ण वर्क आहे, पण वर्क कसे आहे मण्याची नाही आहे, ही धागा वर्क आहे, त्याच्यात कुंदन ॲड केलेलं आहे. म्हणजे जे स्टोन वगैरे स्टोन लावलेले आहेत ते स्टोन आपण काढून शिलाई मारू शकतो, पण त्याच्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. जर असं वर्क असेल ब्लाऊजला तर तुम्ही पाहू शकता याला पुढच्या साईडला सुद्धा वर्क आहे, म्हणजे पुढच्या गळ्याला वन साईड वर्क आहे, स्लीव्जला पूर्ण वर्क आहे, बॅक साईडला सुद्धा वर्क आहे. आणि वर्कमध्ये गळे जसा कस्टमरचा गळा आहे मापानुसार तसे गळे येत नाहीत, तर आपल्याला हे गळे ॲडजस्ट करावे लागतात, तर त्याला खूप वेळ लागतो. जिथं कुंदन आलेत म्हणजे स्टोन आलेत ते स्टोन काढावे लागतात आणि नंतर आपल्याला ब्लाऊज शिवावा लागतो. तर मी ह्याचे शंभर रुपये एक्स्ट्रा घेते, माझं अस्तर लावलं तर ह्या ब्लाऊजला, तर मी तीनशे रुपये ब्लाऊजची फक्त शिलाई घेते. आणि ह्याला जर लटकन लावले, रेडीमेड लटकन, स्टोन वगैरेचे लटकन लावले महागातले, तर त्या लटकनची जी प्राईज असेल मी ती प्राईज घेते. तर दीडशे, दोनशे, तीनशे, साडेतीनशेपर्यंत सुद्धा मार्केटमध्ये लटकन भेटतात. तर मी कस्टमरला सांगते, त्यांनी जर आणून दिले तर मी लावायचे पैसे नाही घेत, आणि जर मी स्वतः घरी लावले तर मी त्याचे पैसे घेते, जे मार्केटमध्ये त्याची प्राईज असेल ते. तर मी ह्याचे तीनशे रुपये प्राईज घेते. तर हे पहा आपलं आणखीन एक ब्लाऊज राहिलं होतं, पण मी ह्याची शिलाई तुम्हाला सांगितलेली आहे.
लेस आहे बॅक साईडला डबल फोल्डमध्ये लेस. आणि हा पॅच मी साडीचाच तयार करून लावलेला आहे ब्लाऊजला. आणि हे नॉट तर साडीच्या बर तयार केलेला पॅच आहे, तर त्याची मी काही जास्त वेगळी प्राईस घेत नाही. मी तसं मी सहखुशीने लावलेला आहे. जर ब्लाऊजवर एखादा मॅचिंग होत असेल तर साडीतला कट करून मी लावते ते सहखुशीने, तर त्याची प्राईस नाही घेते. तर हे पहा, मी कटमध्ये स्लीव्ज शिवलेली आहे. आणि तुम्हाला माहीत असेल मार्केटमध्ये जे आपण इथं बटन बसवतो, मी ह्या ब्लाऊजला बटन बसवलेलं नाही आहे, मण्याच्या साह्याने तेच बटन मी तयार केलेले आहेत. पण जर इथं बटन बसवलं तर मी तुम्हाला स्लीव्ज डिझाईनचा पहिला एक ब्लाऊज दाखवला आहे, पण दोन ब्लाऊज डिफरंट आहेत, कारण का इथं कटमध्ये ब्लाऊज डिझाईन आहे, तिथं फ्रिल म्हणजे प्लेटमध्ये होती. तर कटमध्ये ब्लाऊज असेल तर ह्याला कॅनव्हास यूज केला किंवा इथं महागातली बटन बसवले तर एकशे वीस शंभर रुपयापर्यंत मी स्लीव्ज डिझाईनची वेगळी प्राईस घेते. आणि जे आपलं रेडी ब्लाऊज दोनशे रुपये आणि हे तीस रुपये नाडीचे, तर हे दोनशे तीस झाले आणि हे शंभर रुपये, तर मी तीनशे तीस तीनशे चाळीस रुपयापर्यंत ब्लाऊजची प्राईस घेते अशा प्रकारे. आणि बटन जास्त महाग असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. आता नवीन इथं स्लीव्जला एंडिंगला म्हणजे दंडघेरा प पाशी आपण नवीन लेस निघलेली आहे, ती लेस मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, जशी आपल्याला हवी असेल आवडीनुसार. तर जर ती लेस लावली मी तर ती लेसची वेगळी प्राईस घेते, डिझाईन सोडता, म्हणजे स्लीव्जला डिझाईन बनवली तर ती लेसची वेगळी प्राईस घेते. ही वेगळी गोष्ट आहे की मी ती लेस बसवण्याचे पैसे वगैरे काही घेत नाही, मीच बसवून देते. तर हे आपलं झालं. तर आता हे पहा, हे साडीवरचं वर्क ब्लाऊज आहे. मी हा ब्लाऊजचा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, पाहिला नसेल तर नक्की जा आणि आवडला तर त्या पण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. ओके, तर हे पहा, ह्याला पण स्टोन आहेत, धागा वर्क आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ब्लाऊज शिवतो, जे ब्लाऊजचा सेंटर आहे तो इकडल्या किंवा इकडल्या साईडला जातो, तर ते सेंटर आणि हा पॅच रेडीमेडच आहे, आलेला पॅच आहे, तर हा पॅच नेट सेंटरला, शोल्डरच्या सेंटरला आला पाहिजे. पूर्ण माहिती लक्षात ठेवून ब्लाऊज शिवावं लागतं. तर मी जसं सांगितलं, आपलं रेडीमेड ब्लाऊज मॅ मॅचिंग सेंटरमध्ये घेतलेलं, म्हणजे साडीवरचं नसतं, त्या ब्लाऊजची प्राईस सांगितली मी, तशीच ह्या ब्लाऊजची सुद्धा प्राईस ठरवते. पण त्या ब्लाऊजला नॉट नव्हतं, या ब्लाऊजला नॉट आहे. अशाच ब्ला ब्लाऊजसाठी जर त्या कस्टमरनी लेस वगैरे काही सांगितली लावायची तर ती वेगळी प्राईस घेते, प्लस तीनशे रुपये.
तीनशे रुपये सोडता मी त्या जे मी माझं मटेरियल बसवलं आहे मी त्याची प्राईस घेते. तर तुम्ही तुमच्या एरियानुसार घ्या, मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर असं नाही की त्या घेतात मग आम्ही सुद्धा तेवढीच प्राईस घेऊ किंवा कस्टमर देतील. ज्यांचा एरिया असेल त्यांना पहिली प्राईस माहीत असते. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण रूम चेंज करून गेलो तर आपल्याला त्या एरियामधली प्राईस माहीत नसती. तर तुम्ही काही मैत्रिणीकडून माहीत करून घ्या आणि जसं राहाल तुम्ही थोडं थोडं तुम्हाला सुद्धा माहीत होईल. ओके, तर आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि आपला जसा एरिया असेल, मी आणखीन एकदा सांगते, आपला जसा एरिया असेल तसं तुम्ही प्राईस घेऊ शकता साड्यांची किंवा ब्लाऊजची. पिको फॉलच्या साडीला मी किती पैसे घेते, साडीतसुद्धा वेगवेगळं असतं. तर आप ह्याच व्हिडिओमध्ये ते सांगितलं तर व्हिडिओ खूप लाँग होईल, म्हणून आपण त्याचा वेगळा व्हिडिओ बनवणार आहेत. तर माझ्या ब्लाऊजविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली, शिलाईविषयी माहिती कशी वाटली, तुम्ही शिलाई कशी घेता, किती घेता, तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी शिलाई जास्त घेते का कमी तुमच्या एरियानुसार, तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओवर शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला मग भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.